<laughs> <के> मेरे <था? laughs> <laughs> <दारा> जा <laughs> <दारा> रहा <laughs> <laughs>

काय सांगाल का, का रमजानचा महिना तुला बेदाण्याला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी मिळते आहे काय रेट मिळतोय किती एकरामध्ये तुम्ही पेरलेला आहे काय भाव तुम्हाला अपेक्षित होता आणि आता सध्या परिस्थिती कशी आहे माझं क्षेत्र आहे दीड एकर द्राक्षे आणि मी बेदाण्याची व्हरायटी क्लोन लावलेली आहे त्यामुळे यावर्षी मार्केट चांगला आहे अपेक्षित आम्हाला भाव मिळतोय एकदम व्यवस्थित आहे आनंदी आनंद आहे काय आजचं मार्केट आहे दोन अडीचशेपासून दोनशे ऐंशी साडेतीनशेपर्यंत गेले जास्तीत हायस्ट पंढरपूरचं मार्केट आज मंगळवारी सौद्या असतीत आज मार्केट चालू आहे आता वातावरण सध्या चांगलं आहे माझं बागाचं पिक ही दुसऱ्या वर्षाचं आहे आणि यावर्षी मला सरासरी एकोणीस टन माल निघाला आहे माझा कच्चा माल त्याचा सहा टन ब्यादादा होतो साडेपाच सहा टन ब्यादादा होतो आणि तो मार्केटला चांगले रेट आहे त्यामुळं मी पंढरपूरला नेऊन विकला आहे आणि आजच्या सौद्यात माल काढलेला आहे सध्या द्राक्षीविषयी समाधानकारक आहोत यावर्षी भाव चांगला असल्यामुळं अपेक्षित उत्पन्न आम्हाला मिळायला लागलेलं आहे लक्ष्मण गोपाळ तनपुरे कंपोस्ट राळेरास तालुका बार्शी